बस, हलू नका, बस. ओके, बस, बस.
ऐका, मामांचा अधिकार एवढा मोठा, अधिकार एवढा मोठा. अरे निघाले मामा, मामा निघाले. मामांनी पाहिलं गड्या, पाहिलं. यदा कदाचित त्या झोपडीतून मेंढी माऊलीचा आवाज ऐकू येते. काहीतरी विपरीत घडते, काहीतरी विचित्र घडते. अरे माझ्या मामांनी तिथे जावं, मामांनी थेट दरवाजावरती लाथ घालावी आणि मामांनी आतमध्ये जाऊन पाहावं तर एका गर्भवती मेंढी माऊलीचा बळी दिला जातोय. मामांना राग आला, मामांना चीड आली. मामांनी त्या दरडुसाला लाथ मारली आणि सांगितलं, "ए, ए, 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 मूर्खा, ऐकणारे, ऐकणारे वेड्या, अरे एखाद्या गरीबाचा, एखाद्या मुक्या जनावराचा जीव घेऊन दुसऱ्याच्या पत्नीला जर पुत्र प्राप्ती करून देशील ना, तर नरकात जाशील. आणि ऐकणारे, ऐकणारे शिंगाड्या, ऐकणारे बाबा, अरे एखाद्या गर्भवती मेंढी माऊलीचा बळी देशील ना, आयुष्यभर निपुत्रिक राहशील. आणि या मेंढी माऊलीला आहे तसं जिवंत सोडशील ना, तर पुढच्या वर्षी तुझ्या घरातला पाळणा हलल्याशिवाय राहणार नाही. हा बाळू धनगराचा तुला शब्द आहे गड्या." एवढं माझ्या मामांनी म्हणावं आणि माझ्या मामांच्या शब्दाची ताकद एवढी, ताकद एवढी की एका वर्षामध्ये त्याच्या घरामधला पाळणा हलला आणि त्याला लेकरू झालं. मग माझे मामा करतात, एखादा दुःखी असेल तर त्याला सुख देण्याचं काम माझे मामा करतात. एवढा माझ्या मामांचा अधिकार मोठा आहे. अरे 83,999,000 एवढे जन्म, एवढ्या योनी देवानं निर्माण केल्या, पण त्यात धोका देणारी जात एक सुद्धा नाही. धोका देणारी जात एक, ती म्हणजे माणूस. माणसाला फक्त धोका द्यायला येतो, दुसरं कोण धोका देत नाही. मग ऐका गड्या ऐका, माझ्या मामांनी मनामध्ये विचार केला, आपण माणसाला जीव लावण्यापेक्षा एखाद्या मुक्या जनावराला जीव लावावा. माझे मामा उंच डोंगरावरती जायचे, माळावरती जायचे आणि काय करायचे तर मेंढी माऊलीचं रक्षण मामा करायचे.
सरका पुढं. ए मामा, सर पुढं.
घोंगडू गोपनेला.
सरका पुढं. मामा, सरकी पुढं. ए मामा, सरकी पुढं. सरका पुढं सगळ्यांनी. सगळ्यांनी. ए मामा, ए.
बस का?
ऐका, त्या मामांचा अधिकार एवढा मोठा, अधिकार एवढा मोठा. तुमच्या या पुण्यभूमी पावनभूमी नगरीमध्ये संत सद्गुरू बाळू मामा आले. कशा करता? तर आपल्या भक्तांचं रक्षण करण्याकरता देव येत असतो. मग देवाचा अधिकार फार मोठा असतो. मग बसलेले तुम्ही सगळे जण इथं आला, कशा करता आला? सुख पाहिजे, समाधान पाहिजे म्हणून आला की नाही? बसलेले तुम्ही सुखी आहे का दुःखी आहे? बोला बोला ना, सुखी आहे का दुःखी आहे? हा, सुखी आहे. संसारामध्ये सुख आहे का हो? अरे बसलेले, सुख आहे का? आता माझं झालं नाही तरी मला संसारामध्ये दुसऱ्याचं बघूनच दुःख वाटतंय, आणि तुमचं चाल झालंय लग्न तरी पण तुम्ही म्हणताय संसार सुखाचा आहे. सुखाचा आहे संसार? सुखाचा नाही. संसार कसा आहे? दुःखाचा आहे. पण विचार करा गड्या, पैसा माणसाला कितीही कमवा, पैसा माणसाला सुख देतो का दुःख देतो? बोला बोला ना. झोपले की काय सगळे? दुःख देतो ना? माय मावल्या, दुःख देतो ना पैसा? पुरुष म्हणताय पैसा दुःख देतो ना? मग चला, मी तुमचीच लेक, तुमचीच नात, तुमचीच मुलगी आहे ना? आहे की नाही? बोला बोला ना. आहे ना? पैसा माणसाला दुःख देतो ना? मग चला सगळ्यांनी आपापली पाकिट माझ्याजवळ आणा. आणा आणा. तुम्हीच म्हणला ना पैसा माणसाला दुःख देतो, मग आणा पाकिट माझ्याजवळ. ऐका माय बापांनो, अरे पैसा माणसाला दुःख देतो, पण जीवन जगण्यासाठी सगळ्यात महत्वाचा पैसा लागतो. अरे तुमच्या घरामध्ये किती पैसा याला जास्त महत्व नाही, तर तुमच्या घरामध्ये किती लोक सुखी आहेत, समाधानी आहेत याला जास्त महत्व आहे. मग माणसाने जीवनामध्ये कसं राहावं? सुखी राहावं. पण तुम्ही आम्ही सुखी राहत नाही, आपण दुःखाचीच माणसं आहे. कारण तुम्हाला जे दुःख आहे ते मला नाही, आणि जे मला दुःख आहे ते तुम्हाला नाही. पण मृत्यू लोकामध्ये जन्माला आलेल्या व्यक्तीला कशाचं ना कशाचं दुःख निश्चित आहे. मग तुम्ही सगळेजण इथं आला, कशा करता आला?
सुख पाहिजे म्हणून आला की नाही? मग तुम्ही माझ्या मामांच्या दरबारामध्ये येता, कशा करता येता? सुख मिळावं, समाधान मिळावं, या देहाला मुक्ती मिळावी, मोक्ष मिळावा, याच्याकरता येता. पण ऐका, सुख सहजासहजी मिळत नाही. सुख पाहिजे असेल तर काय करावं लागतं? त्या देवाला आपलंसं करावं लागतं, त्या देवाजवळ जावं लागतं. उगाच त्या नितीन दादांनी, सभापती नितीन दादा असतील, त्या नितीन दादांनी या गावामध्ये तुमच्या या 4 दिवस बघा ठेवला, आज शेवटचा दिवस आहे आणि तुम्ही सगळेजण आज शेवटच्या दिवशी यायचा आणि मामांचा कपाळाला भंडारा नाही लावून जायचा तर मामा तुम्हाला सुखी समाधानी ठेवणार नाही. इथं माणसाचं काय असतं? बसलेले काय असतं? कर्म असतं, नशीब असतं. मग इथंच भंडारा का लावायचा? अरे तुम्ही माझ्या मामांच्या दरबारामध्ये आला, मामांच्या दरबारामध्ये आल्यानंतर कपाळाला भंडारा न लावता निघून गेला ना तर तुमचं कर्म, तुमचं नशीब बदलणार नाही. पण ऐका माय बापांनो, अरे तुम्ही माझ्या मामांचा भंडारा जर कपाळाला लावून गेला ना तर माझे मामा तुमचं कर्म, तुमचं नशीब बदलल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद माझ्या मामांच्या भंडाऱ्यामध्ये आहे. म्हणून बिना भंडारा लावता कोणी सुद्धा जायचं नाही. सगळ्यांनी भंडारा लावून जायचं. मग इथं सगळ्यांना येण्याचा काय अधिकार आहे? इथं सगळ्यांना यायचं, इथं लहानांनी यायचं, थोरांनी.
यारे यारे लहान थोर याती भलती नारी
यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर. ऐका गडे ऐका, इथं लहानांना येण्याचा अधिकार आहे, इथं थोरांना येण्याचा अधिकार आहे. अरे इथं गरीब जरी आला त्याला सुद्धा माझ्या मामांच्या दरबारामध्ये बसायला तीच जागा दिली जाते. अरे श्रीमंत जरी आला माझ्या मामांच्या दरबारामध्ये बसायला तीच जागा दिली जाते. अरे बंगल्यात राहणारा अधिकारी जरी आला माझ्या मामांच्या दरबारामध्ये बसायला तीच जागा दिली जाते. आणि रस्त्यावरती झोपणारा भिकारी जरी आला माझ्या मामांच्या दरबारामध्ये बसायला त्याला सुद्धा तीच जागा दिली जाते.
सगळ्यांना येण्याचा अधिकार आहे. मग ऐका घरी ऐका, मामांच्या दरबारामध्ये आल्यानंतर कोणाला भेदभाव केला जात नाही. अरे स्त्री असू द्या, पुरुष असू द्या, सगळ्यांना समान न्याय दिला जातो ना. तो माझ्या मामांच्या दरबारामध्ये दिला जातो. मग न बोलवता यायचं ते कुठं? माझ्या मामांच्या दरबारामध्ये. तीन ठिकाणी जायचं का नाही याचा विचार माणसानं करावा. एका ठिकाणी बोलवलं तरी जायचं नाही, एका ठिकाणी बोलवलं तरच जायचं, आणि एका ठिकाणी बोलवलं नाही तरी जायचं. ऐका, एका ठिकाणी बोलवलं तरी जायचं नाही. ते कुठं पुरुष मंडळ तुम्हाला माहितीच आहे, सांगायची गरज लागणार नाही. आणि काही गोष्टी अशा असतात न सांगितलेल्याच बरे असतात. एका ठिकाणी बोलवलं तरी काय बोलवलं तरी जायचं नाही. ते कुठं तुम्हाला माहित आहे. एका ठिकाणी इज्जतीनं, मानाने, सन्मानाने, अधिकाराने बोलवलं तरच जायचं. ते कुठं? सासरवाडीला. पुरुष मंडळ तसं मी तुम्हाला सासरवाडीला जरा जास्तच मान असतो, असतो की नाही? मला बोला ना, झालं ना तुमचं लग्न? जाता ना सासरवाडीला? असतो ना तुम्हाला सासरवाडीला जरा जास्तच मान. जास्त खुश होऊ नका, मी सांगते तुम्हाला का सासरवाडीला जास्त मान असतो. कारण सासरवाडीला बी माहित आहे, जे गबाळ आपण आयुष्यभर सांभाळू शकत नाही ती ह्या पत्याने सांभाळून दावलंय, म्हणून तुम्हाला सासरवाडीला जरा जास्त मान असतो. पण इज्जतीनं, मानाने, सन्मानाने, अधिकाराने बोलवलं तरच सासरवाडीला जायचं. आता न बोलवता सासरवाडीला गेले कोण? अरे देवाधिदेव महादेव न बोलवता गेले कुठं? सासरवाडीला. आणि सासरवाडीला न बोलवता गेले, कशी गेले? एक दिवशी महादेवांचे सासरे दक्ष राजा, त्या दक्ष राजाने मोठा यज्ञ ठेवला होता आणि त्या यज्ञाला सगळ्यांना बोलवलं आणि महादेवांना बोलवलं नाही. आता शेवटी भोळ देवत महादेव आपल्या कैलास पर्वतावरती तप करत बसले होते, भजन करत बसले होते. आता कळीचे नारद अख्ख्या गावात का होईना एक तरी नारद असतोच. बरं गावात नसू नका, अख्ख्या वस्तीवर का होईना एक तरी नारद असतो. भांडण लावायची आणि बाकीची भांडण नुसती बघत बसायची. असा कळीचा नारद दोन्ही हातामध्ये चिपळ्या होत्या, गळ्यामध्ये विणा होता आणि त्या नारद मुनींचं मुखानं भजन चाललेलं होतं. नारायण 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 नारायण.
ऐका, त्या नारद मुनींचं तिथं भजन चाललेलं. नारद मुनी म्हणाले, देवा देवाधिदेव महादेव आहे तुम्ही आणि तुमच्या सासऱ्याला एवढा मोठा यज्ञ ठेवला, सगळ्या यज्ञाला बोलवलं, पण देवा तुम्हाला नाही बोलवलं. आणि मी विचारलं तुमच्या सासऱ्यांना, सगळ्यांना बोलवलं पण आमच्या महादेवांना नाही बोलवलं. मग तुमचे सासरे काय म्हटले माहितीये का? महादेव म्हटले, काय म्हटले तुमचे सासरे? म्हटले, तो काही माणूस आहे का? कपाळाला भस्मच काय लावतो, गळ्यात सर्पच काय घेतो, जटाच काय राखतो, मशानातच काय झोपतो, आणि उगाच जर त्यानं तिसरा डोळा उघडला आणि यज्ञाचा भंग केला तर काय करावं? कोण कोणाला सांगतोय? काय बसलेले कोण कोणाला सांगतोय? हे तर आहे का नाही लक्ष कुणाचं कीर्तनात? सगळे कवर आहे क्षेत्राच्या बाहेर, इथं नेटवर्क कुणाला नाही. पण आपलं हे स्टँड आहे गड्या. ऐका, स्टँड वरती बस आल्यावर जावं का बस यायच्या अगोदर जावं? होय, हाफ तिकीट माय मावल्या. हा, हाफ तिकीट केलंय की नाही आपल्याला सरकारनं? कुणी केलं हाफ तिकीट? बरं, तुम्हाला लाडकी बहीण योजना कोणी सुरू केली? कुणी? आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण? ओ लाडक्या बहिणी, तुम्ही आपल्या लाडक्या भावाला विसरला की काय? विसरला लाडक्या भावाला? कोण आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री? हा, आधीच मी बाहेर आहे बाबा, मला ऐकायचं कमी आहे. बोला जरा, बोला. वाटतं का तुम्हाला मी वेडे? अजिबात गैरसमज करून घेऊ नका. तुम्ही बोललेला माझा आवाज तुमच्यापर्यंत यावा म्हणून मी बहिरी आहे म्हटले, पण मी काय बहिरी नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हा देवेंद्र फडणवीस, त्यांनी काय केलं? लाडकी बहीण योजना सुरू केली. आणि मग हाफ तिकीट आपल्याला स्टँड वरती, हा विषय आपला चाललेला. मग स्टँड वरती बस येण्याच्या अगोदर जावं का बस निघून गेल्यावर जावं? बस येण्याच्या अगोदर जावं. मग हे कीर्तन पण आपलं एक स्टँडच आहे. इथं पण आपण बस, आपलं कीर्तन म्हणजे बस आहे. मग इथं आपण आपली बस येण्या अगोदर आलं पाहिजे की नाही? मग कुठं आली होती आपली बस? काय विषय चाललेला होता? वयोमानानुसार जरा माझ्या लक्षात राहत नाही, तुमच्या तरी राहावं. राहते की नाही तुमच्या लक्षात? ऐका गडे ऐका. अरे माझ्या मामांचा अधिकार एवढा मोठा आहे, मग माझे मामा सगळं काही देतात, पण सुख पाहिजे असेल तर देवाजवळ यावं लागतं, त्या देवाला आपलंसं करावं लागतं, त्या देवाला माझं म्हणावं लागतं. म्हणून बोलवता सासरवाडीला जायचं नाही, इज्जतीनं, मानाने, सन्मानाने, अधिकाराने बोलवलं तरच सासरवाडीला जायचं. देवाधिदेव महादेवाला राग आला, चीड आली आणि महादेव सासरवाडीला गेले. अरे यज्ञाचा भंग तर केलाच, पण येता येता सासऱ्याचं मस्तकच उडवून आले. दक्ष प्रजापती यज्ञ करू गेला, शिरछेद केला तयाचसाठी. अरे देवाधिदेव महादेव न बोलवता गेले कुठं? कुठं? सासरवाडीला. मग इज्जतीनं, मानाने, सन्मानाने, अधिकाराने बोलवलं तरच, बोलवलं तरच, बोलवलं तरच जायचं म्हणताय सासरवाडीला, पण नाही जायचं कोण म्हणताय का? ऐका गडे ऐका. एका ठिकाणी बोलवलं तरी जायचं नाही, एका ठिकाणी बोलवलं तरच जायचं, ते म्हणजे सासरवाडीला. आणि तिसऱ्या ठिकाणी न बोलवता यायचं ते म्हणजे कुठं? ते म्हणजे माझ्या संत सद्गुरू बाळूमामांच्या दरबारामध्ये न बोलवता यायचं. आणि इथे सगळ्यांना येण्याचा अधिकार आहे, इथं कुणालाच बोलवावं लागत नाही, तर प्रत्येकानं आपल्या मनाने माझ्या मामांच्या दरबारामध्ये यायचं आणि मुखानं माझ्या मामांचं नाव घ्यायचं. कारण संसारामध्ये तुम्हाला सुख समाधान मिळणार नाही. सुख पाहिजे असेल तर कुठे यावं लागेल? माझ्या मामांच्या दरबारामध्ये यावं लागेल, देवाला आपलंसं करावं लागेल. आपला तो एक देवाकडून घ्यावा, तेणे विन जीवा सुख नव्हे. देवाला आपलंसं केल्याशिवाय जीवनामध्ये सुख समाधान मिळणार नाही. मग सुख पाहिजे असेल तर देवाला आपलंसं करायचं. मग संसारामध्ये किती माझं माझं करा, तुम्हाला संसारामध्ये पोट भरणार नाही. तीच भर पोटाला आणि हातभर देहाला. पोटाला खायला थोडंच लागतं, पण देवाला बरंच काही लागतं. पण पूर्वीचा काळ कसा होता ऐका गडे ऐका. पूर्वी जंगलामध्ये मेंढरांचा वाडा होता आणि विहिरीवरती सुंदर नाडा होता आणि खोटं बोलणाऱ्याला जोडा होता. पूर्वीची माणसं खोटं बोलली जायची, त्यांना काय दिला जायचा? मार दिला जायचा. आता तसं झालं का हो? आता उलट झालं. आता खऱ्याला मार आणि खोट्याला खरं म्हटलं जातं. आणि एवढंच नाही, पूर्वीले काईच्या धाकात होती, नथनी मोत्याची तिच्या नाकात होती. पूर्वीचा बुवा मंदिरात गात होता आणि साऱ्या गावाला पाटलाचा धाक होता. पाटील, ओ पाटील, पाटील आहे का नाही तुमच्या गावात कोणी तर पाटील आहेत का? का सगळे पाटील? पण मी इथल्या पाटलांचं सांगत नाही, मनावरच घेऊ नका, पूर्वीच्या पाटलांचं सांगतो. पूर्वी पूर्वीचा काळ कसा, पाटील पूर्वी पाटील म्हणाल तसं सगळं चालायचं, पण आता राहिलं नाही. सगळा काळ बदलला, सगळी संस्कृती बदलली. मग पूर्वीसारखा काळ राहिला नाही, पूर्वीसारखी संस्कृती राहिली नाही. मग ऐका माय बापांनो, माझ्या मामांचा अधिकार एवढा मोठा, अधिकार एवढा मोठा. अरे माझे मामा काय करायचे तर प्रत्येकाला प्रेम, आपुलकी, माया देण्याचं काम माझे मामा करायचे. पण आपल्याला हे कळत नाही गड्या. आपण सगळं माझं म्हणतो, जमीन माझी, जुमला माझा, बायका माझी, पोरं माझी, गुरं माझी, ढोरं माझी, सगळं माझं म्हणतो की नाही? म्हणतो ना. पण देवाला माझं म्हणतो का? काय बसलेले म्हणतो का देवाला माझं? देवाला माझं म्हणत नाही. अरे तुम्ही माझ्या मामांना माझं म्हणा, माझ्या मामांजवळ जा, ते माझे मामा तुम्हाला सुखी समाधानी केल्याशिवाय राहणार नाहीत गड्या. मग आपल्या लहान लेकरांना चांगले संस्कार घडवा, कारण ही काळाची गरज आहे. आपली मुलं आजकालची फार आगाव. असंच आम्ही एका ठिकाणी कीर्तनाला चाललो होतो आणि कीर्तनाला निघालो असताना आमच्या गाडीला एक समोर म्हैस आणि तिचा तो रेडा आडवा आला. आता ती म्हैस आणि तिचा ते वासरू, ते रेडा आमच्या आडवा आल्यानंतर समोरून एक मुलगा चाललेला होता. मी त्याला म्हटलं, इकडे ओय, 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 इकडे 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 असं म्हटलं त्याला. मग तो तिथं आला आणि म्हटलं, काय झालं? मी म्हटलं, दादा मला सांग, ही समोर चाललेली म्हस आहे ती कुणाची आहे? तो म्हटला, ताई ती म्हस कुणाची आहे ते मला माहित नाही बाबा, पण ते रेडकू कुणाचं आहे ते मला माहित आहे. मी म्हटलं, कुणाचं आहे? हा म्हटला, ती जी म्हस चाललेली ना तिचं ते रेडकू आहे. आता मला माहित नाही का ती म्हस चालली तिचं ते रेडकू आहे. एवढी पोरं आपली हुशार असतात. पण ऐका माय बापांना, आपल्या लेकरांना चांगले संस्कार द्यायचे, कारण ही काळाची गरज आहे. पण आपल्याला हे कळत नाही गड्या. मग संतांच्या शब्दाची ताकद एवढी मोठी, ताकद एवढी मोठी. अरे किती ताकद संतांच्या शब्दामध्ये. संत महात्मे काय करतात तर सहज बोलून जातात, सहज बोलता बोलता आपल्याला उपदेश करून जातात, ते सुद्धा आपल्याला कळत नाही. एके दिवशी झालं असं, एक सामान्य मनुष्य बाळूमामांच्या बग्यावरती गेला आणि बाळूमामाच्या भक्ताला म्हटला, तुम्ही सतत म्हणत असता, बोला बोला बाळूमामाच्या नावाने, एवढं तुम्ही म्हणता, कशा करता म्हणता, काय मिळतं एवढं म्हटल्यानंतर तुम्हाला? तो म्हटला, आम्हाला मुक्ती मिळते, मोक्ष मिळतो, मुक्ती मिळते, मोक्ष मिळतो, सुख मिळतं, समाधान मिळतं. याच्याकरता आम्ही काय करतो, बाळूमामांचं मुखानं नाम घेतो, बाळूमामांची सेवा करतो. मग त्याला एक सामान्य माणूस, गावातला सामान्य मनुष्य गेला आणि त्या बाळूमामाच्या सेवकाला म्हटला, बाबा सांग रे बाबा, काय नेमकं मामांचं नाव कधी घ्यावं? तर बाळूमामांचा भक्त म्हटला, बाबा सकाळी उठल्या उठल्या मामांचं नाव घे, प्रभाते मनी रामचिंतित जावा, सकाळी उठल्या उठल्या घे. तो म्हटला, ओ महाराज तुम्हाला काही येडा दिसलो का? मी पहाटेचा 4ला उठतो आणि पहाटेचा 4ला उठल्यानंतर माझं एवढं मोठं अंगण आहे, त्या अंगणावरती मला सगळं झाडून काढायचं असतं, सगळं काम करायचं असतं, आणि मी मामांचं नाव कधी घेऊ?
बरं असं कर बाबा, दुकानावरती गेल्या गेल्या मामांचं नाव घे. तो म्हटला, मला दुकानावरती गेल्यानंतर बरंच माझं काम चालू असतं, समोरून गिराईक येत असतात, हाताने पैसे मोजत असतो, तोंडाने हिशोब चालू असतो, कानाने ऐकत असतो, डोळ्याने पाहत असतो, मामांचं नाव कधी घेऊ? बाबा संध्याकाळी घरी गेल्या बाळू मामाचं नाव घे. तो म्हटला, महाराज मी संध्याकाळी 11:30 वाजता घरी जातो, कधी कधी तर घास तोंडात ठेवून तसाच झोपी जातो, मामांचं नाव कधी घेऊ? बरं बाबा, बाळू मामांचा भक्त म्हटला, बरं बाबा मला एक सांग, तुझं नेमकं दुकान कशाचं आहे? हा म्हटलं, माझं किराणा मालाचं दुकान आहे. मग तो बाळू मामांचा भक्त म्हटला, मला